बीडमधून एक हृदयद्रावक घटना समोर येते. मागील 2 महिन्यांपासून फूस लावून पळवण्यात आलेली मुलगी पोलिसांनी शोधून द्यावी या मागणीसाठी एक कुटुंब बीड पोलिसांचे उंबरठे झिजवते. मात्र पोलिसांनीच पीडित कुटुंबालाच मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. बीडच्या नेकनूर पोलीस ठाण्यात डिसेंबर 2025 रोजी एका तरुणानं अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्याच प्रकरणाचा पाठपुरावा पीडित कुटुंबाकडून सुरू आहे. परंतु पोलिसांनी फिर्यादी असलेल्या पीडित कुटुंबालाच मारहाण करून त्यांच्यावरच गुन्हा नोंदवल्याचा आरोप समोर आलाय. या प्रकरणी पीडित कुटुंबानं थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे न्याय देण्याची मागणी केली आहे. घडलेल्या प्रकरणाची रीतसर तक्रार पीडित कुटुंबानं पोलीस अधीक्षक नवनीत कॉवर यांच्याकडे केली आहे. यापूर्वीही न्याय मिळत नसल्यानं त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार दिली होती. मात्र स्थानिक पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोप कुटुंबाने केलाय. दरम्यान आमची मुलगी जिवंत आहे की नाही किमान एवढं तरी दाखवा अशी आर्त हाक मुलीच्या आईनं दिली आहे. सामान्य कुटुंब असलेलं हे कुटुंब मागील 2 महिन्यांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत पोलीस ठाण्याचे उंबरठे झिजवत आहे. या संदर्भात पोलिसांची अधिकृत प्रतिक्रिया अद्याप मिळालेली नाही.
गेलेली आहे. तिचा अजून काही परत आम्हाला तपास लागलेला नाही. रोज आम्ही नेकनूर पोलीस स्टेशनला जाया करतो, विचारपूस केली तरी काही ते आम्हाला सांगत नाहीत. तपास चालू आहे एवढंच बोलतात आम्हाला. त्यासाठी काल आम्ही दोघंजण गेलो होतो. दिवसभर तिथं बसून बसून कंटाळा आला आम्हाला. परत पुन्हा आमचे 5च्या टायमाला आमचे पाहुणे आले आमच्याकडं. मग आमच्याकडं पाहुणे आल्यानंतर त्या पाहुण्याला त्यांनी विचारपूस न करता त्यांना मध्ये वडीत नेले, त्यांना हाणमार केली, पोलीस स्टेशनमध्ये त्यांना बसविले. 2 तास त्यांना उठून दिले नाही. पुन्हा परत पुन्हा बाहेर आलो. पुन्हा आम्हाला पण आरेरावीच्या बाता करून आम्हाला बाहेर निघा निघा म्हणले. तिथं आम्हाला थांबून दिलं नाही. म्हणून आता आम्ही SP ऑफिससमोर आलो.
काय मागणी आता SP साहेबांकडे?
आमची मुलगी आम्हाला मिळाली पाहिजे.
अच्छा, पोलीस प्रशासन कशा पद्धतीने तुमच्यासोबत वागतंय आणि मुलीची चौकशी करायला गेल्यानंतर काय सांगते नेमकं?
आम्ही चौकशी करायला गेले नाही, ते तपास चालू आहे एवढंच बोलतात आम्हाला. काढा पळा 2 दिवस झाले ते म्हणले आम्हाला काय आता तपास लागत नाही, आम्ही वरच्या साहेबाकडे देतो. मग आम्ही
भाषा कशी तुम्हाला बोलत असताना कशा पद्धतीने बोलत?
अरे रवीची भाषा. हां, रात्री ते म्हणले तुम्ही इथं थांबायचे सुद्धा नाही म्हणले, निघा बाहेर. हो, शिवीगाळ केली त्यांनी.
2.5 वर्ष, 2.5 महिने, 2.5 महिने होऊन गेले.
2.5 महिने होऊन गेलेत. हो हो, जा करतो हो.
तुम्ही पोलीस, नेकनूर पोलीस येता पाहता. 2.5 महिन्यात तुम्हाला कधी ते नीट बोलले नाही का?
नाही चालत नाही, फक्त म्हणायचे तपास चालू आहे. तुम्हाला रात्री म्हणले तुम्हाला कुठं जायचे तिकडे जा. मग आम्ही पत्रकाराला फोन केला. ते फोन केल्यानंतर आल्यानंतर ते पत्रकाराला सुद्धा ते आरेरावीची बात त्यांनी केली.
2.5 महिने झालं तिचा तपास करतोय, आम्हाला काही तपास नाही. रोज पोलीस ठाण्यामध्ये नेकनूरचा येतोय जातोय, ती काय आम्हाला रिप्लाय देत नाही. तर ती काय म्हणते, आमचा तपास चालूच आहे, आता एवढे आम्ही तपासातच आहेत, आम्हाला ना तुम्ही रोज याचा आता करता मागणी करता, आम्ही म्हणतो नुसती आमची आहे का नाही हे तरी आम्हाला दाखवा ना, आम्ही एवढंच मागतोय त्यांना. तर ती आम्हाला म्हणतात आमचा तपास चालूच आहे, आमचा तपास चालूच आहे. काल पण आम्ही दिवसभराचे बसून राहिलो तिथं. रात्रीच्या वेळेला मग आम्ही बाहेर निघालो, तिथं मग आमची एकामेकांची बोलाचाली पाहुण्या रावळ्यांची होती. तर त्यांनी तिथं काय केलं, आम्ही बोलायला लागलो म्हणून, आता आमचे सगळे एकत्र पाहुणे रावळे आहेत, आम्ही बोलत होतो ना, त्यांनी आमच्यावर केस केली, आमच्या इथं तुम्ही भांडणं करताय म्हणून. आम्हाला बाहेर गेटच्या बाहेरच आतमध्ये ओढत नेलं त्यांनी आणि म्हणले इथं भांडणं करताय. आमच्या पाहुण्याला हानमार केली, परत आमच्यावर कारवाई करतात ते, अपार फाडा काय नु करा, तक्रार घ्या आमची. तरी पण आम्ही बाहेर निघत नव्हतो. म्हणलं आम्ही असं मरायला लागलो तर 2.5 महिने झाले ते खेट्या घालतो, आम्ही मेलो तरी चालून, आम्ही इथून बाहेर नाही जात. नाही म्हणले तुम्ही गेटच्या बाहेर व्हा, आम्हाला गेटच्या बाहेर काढलं. याच्या पलीकडे काय आम्ही बोलणार? आमची मुलगी आहे का नाही, जिवंत आहे का मेलेली हे तरी दाखवा म्हणतो आम्ही त्यांना ना. ती म्हणते आमचा तपास चालूच आहे, आम्ही एवढ्याच्या पुढे काय करणार, आम्ही वरील अधिकाऱ्यांना तपास देतो, त्यांनी काय दिला नाही. आम्हाला परवाच्या दिवशी आलो म्हणले आम्ही आता नाही वरील तपास देतो, आमच्याच्याने काय होत नाही. त्यांनी काय कालपर्यंत दिला नव्हता,
पोलिसांनी काय अरेरावीची भाषा केली का तुम्हाला? शिवीगाळ देखील केली?
रात्रीनंतर केली ना त्यांनी, आम्हाला गेटच्या आतमध्ये वडीत नेलं, ही भांडणं करायला लागले असं तसं.
हां. हां.
हां, मग शिवीगाळ केली, आमच्या पाहुण्याला हानमार केली.
हां.
हां,
काय आता मागणी मुख्यमंत्र्याकडं?
आमच्या मुख्यमंत्र्याकडे मागणी एवढीच आहे, त्यांची लाडकी बहीण काय मी काय एकच ना हो, त्यांची बाची ना ती कुठं असेल ती त्यांनी मिळून आम्हाला द्यावं कुटुंबाला. आम्ही विकुळ झालेलं कुटुंब आहे, एवढ्याच्या पुढे काही मला बोलता येणार नाही, मी बोलू पण शकत नाही.
पोलीस सहकार्य करत नाहीत?
हां, आता नेकनूरचं पोलीस स्टेशन तर काय सहकार्य करू शकत नाही बघा, एवढ्याच्या मुलकीत जिथं जायचं तिथं जा म्हणले.
पोलीस सहकार्य करत नाहीत.
मग आम्ही आता SP ऑफिसला जाणार आम्ही, आता इथं इतक्याच्या मोरी कुठं जाणार आम्ही? आम्हाला आमची जिवंत आहे का मेलेली तरी कळवावं ना त्यांनी.